इयत्ता चौथी, मनपा शाळा क्रमांक 3, विष्णुनगर. आज आपण एक उपक्रम घेणार आहोत. फळ्यावर काही शब्द लिहिलेले आहेत. ते शब्द सर्वांनी नीट वाचायचे आहेत. आपण दोन गट तयार केलेले आहेत आणि दोन्ही गटामधून एक एक विद्यार्थिनीची निवड करून त्या विद्यार्थिनीसोबत सगळ्यांनी मिळून हा खेळ खेळायचा आहे. ओके, कुणीही मोठ्यानं आवाज करायचा नाही. मी फळ्यावर दिलेले या शब्दांपैकी एक शब्द वाचणार आहे आणि दोन गट, जे अ गट आणि दुसरा ब गट आहे, त्यांना चिन्ह दिलेलं आहे. एका गटाने गोल करायचं, दुसऱ्या गटाने काय करायचं? चौकोन करायचं. एकच शब्द वाचणार आहे, ज्याला लवकर सापडेल त्याने ते गोल किंवा चौकोन करायचं. ज्या गटाचे चौकोन किंवा गोल जास्त असतील तो गट विजय होणार. कळलं काय नियम? ज्यांना अगोदर बोट ठेवलंय त्यानंच ते कृती करायची. हां, समजलं हे? आपण खेळाला सुरुवात करूया काय? Are you ready? Okay. तर मी शब्द वाचणार आहे टेबल. राईट, पुन्हा जागेवर जाऊन थांबा. विजय, चौकोन कर, चौकोन. तुझा चौकोन आहे ना? हां, शाबाश. Very good, very good, very good. पुन्हा जागेवर जाऊन थांबा. मैदान. तुम्ही नाही सांगायचं. आता काय करूया, दोन मुलींचा एक राऊंड संपला, तीन शब्द दिले. आता दुसऱ्या दोन मुली घेऊया आपण. स्टार्ट. अजून. पुढचा शब्द आहे डाळ भात.
डाव हात, डाव हात.
बोलायचं नाही. शब्द सापडला नाही. डाळ भात शब्द बोललो मी. चला, आहे बाहुली. चला, पुढच्या दोन मुली उठा किंवा दोन मुलं उठा. अ गटातून एक दोन मुलं आलेले आहेत. आमचा गणेश जेवून खाऊन तयार आहे, है ना? राईट. दोघे तयार आहात काय? सुरू करूया. राईट. जेवण. ठीक आहे, चला जागेवर चला. दुसरा शब्द आहे शेपूट. शेपूट. तिसरा शब्द आहे बाजार.
ठीक आहे, बसा तुम्ही दोघांनी खाली बसा. आता दुसऱ्या दोन मुलांना चान्स देऊया, है की नाही? हां,
तीनच मुलं आहे सर.
मुलांना म्हणजे मुलं आणि मुली दोन्हीमधून दोघं कोण येणार? अ गटातून एक, ब गटातून एक, कोण येणार? आता आपला संगपाल येणार आहे. टाळ्या वाजवा संगपालसाठी. रेडी? शब्द सांगणार आहे केळी.
केळी सांगू का?
बोल नका बाकीच्यांनी, ज्यांनी वाचन केलंय त्यांना बरोबर सापडणार. हा, सापडला हिला. विद्या आहे ना? ठीक आहे, चला वापस.
दिव्या.
लाडू. किती जणांना आवडतो लाडू?
मला.
दिव्याला सापडला लाडू, सापडला. दिव्या खाऊन टाक पटकन. हा, केशव.
केशव. केशव.
संगपालला सापडला शब्द. व्हेरी गुड संगपाल. ठीक आहे, ठीक आहे, छान. संगपाल बस. रेडी? तुषार. गोल केली, व्हेरी गुड. पुढचा शब्द आहे किल्ला.
सर, पहिलं हिनं हात लावली होती बघा.
चौकोन मदत करतो, मी करतो मदत, थांब. चौकोन आहे ना? अरे दोन शब्द झाले ना? दोन झाले ना? आता घेऊया शब्द खेळाडू. चला, तुमचा चान्स संप. थांबा थांबा, तुम्ही दोघी अर्पिता आणि श्रद्धा ना? व्हेरी गुड, खूप हुशार आहात तुम्ही, छान. हा हा खेळ आपण आता कोण जिंकलं हे पाहूया, आहे की नाही? हा, आपण निवडूया. पण खेळ आवडला का तुम्हाला? हा, आता हे शब्द लिहून घ्यायचे वहीमध्ये. हा, उद्या पुन्हा नवीन शब्द देणार आणि हे पण शब्द देणार आहे आणि त्याच्यावर खेळ खेळूया आपण. हा, टाळ्या वाजवा. थांबा थोडं 2 मिनटं.